नमस्कार, V A J academy या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण प्राणी व त्यांची घरे या संदर्भात माहिती पाहणार आहोत आणि सर्वच परीक्षांना यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. मग ती कोणती परीक्षा असो, सर्व स्पर्धा परीक्षांना प्राणी व त्यांची घरं याच्यावर प्रश्न विचारले जातात. अतिशय सोपा असा टॉपिक आहे, छोटासा टॉपिक आहे. थोडंसं जर आपण पाठांतर केलं तर आउट ऑफ मार्क्स मिळवून देणारा हा टॉपिक आहे किंवा हे प्रकरण आहे. सुरुवातीला जर तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि मराठी व्याकरण रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा कोर्स उपयुक्त आहे. चला तर मग आता आपण प्राणी व त्यांची घरे यांची माहिती पाहूयात. तर जे सिंहाचं घर आहे ना, त्याला गुहा असं म्हटलं जातं. आता प्राण्यांचं घर म्हणजे काय, तर ते काय माणसासारखं असं घर नसतं, परंतु ज्या ठिकाणी प्राणी राहतो किंवा ज्या ठिकाणी प्राण्यांना ठेवलं जातं त्यांना आपण प्राण्यांची घरे असं म्हणतो. तर सिंहाचं जे वास्तव्य असतं ते गुहेमध्ये असतं, जंगलामध्ये भटकत असतो, पण संध्याकाळच्या वेळेला म्हणजे त्याचं जे घर आहे खास राहण्याचं ते गुहा असतं. वाघाचं जे घर आहे ती सुद्धा गुहाच असते. काही ठिकाणी मांड सुद्धा म्हटलेलं आहे, पण गुहा ही प्रामुख्याने वाघाचं घर आहे. गाय ज्या ठिकाणी बांधली जाते म्हणजेच जे गाईचं घर आहे त्याला गोठा असं म्हटलं जातं. ग्रामीण भागामध्ये शेतामध्ये गोठा असतो पहा, त्या ठिकाणी गाय, बैल असे वेगवेगळे प्राणी बांधले जातात. त्याच्यानंतर हत्ती ज्या ठिकाणी बांधला जातो किंवा हत्तीचं जे राहण्याचं ठिकाण आहे त्याला हत्तीखाना किंवा अंबारखाना किंवा पिलखाना असं म्हटलं जातं. महाराष्ट्रामध्ये तीन चार किल्ल्यांवर पिलखाना अस्तित्वात होता असं म्हटलं जातं. त्यापैकी एक कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड किल्ला आहे, तिथं पिलखाना होता असं म्हणतात इतिहासामध्ये. तर हत्तीची जी बांधण्याची जागा होती किंवा राहण्याचं ठिकाण होतं ते हत्तीखाना, अंबारखाना किंवा पिलखाना असं त्याला आपण म्हणतो. आता त्याच्या पुढचं आपण पाहूयात. त्याच्या पुढचं आहे पहा, एक मिनिट हा, त्याच्या पुढे आहे आता मुंगी. तर मुंग मुंगीचं जे घर आहे, एक घर पुढे गेला, एकच मिनिट. मुंगीचं जे घर आहे तिला आपण काय म्हणतो, वारूळ असं म्हणतो. मुंगीच्या घराला वारूळ असं म्हणतात. त्याच्यानंतर जे सापाचं घर आहे ते सुद्धा वारूळच असतं आणि साप बिळामध्ये सुद्धा राहतो. तर सापाचे असे दोन घर आहेत, एक आहे वारूळ आणि दुसरं आहे बीळ. उंदीर याचं जे घर आहे त्याला बीळ असं म्हणतात. खवल्या मांजर याचं जे घर आहे त्याला सुद्धा बीळ असं म्हणतात. ससा हा सुद्धा बिळामध्येच राहतो, म्हणजे सशाच्या घराला सुद्धा बीळ असं म्हणतात. चिमणीचं जे घर आहे त्याला घरटे असं म्हणतात. चिमणीच्या घराला काय म्हणतो आपण, घरटे असं म्हणतो. आता उर्वरित नावं आपण पाहूयात, बरीचशी यादी आहे ती. त्याच्यानंतर जे कावळ्याचं घर असतं त्याला सुद्धा घरटे असं म्हणतात.
चिमणी डबल झाली आहे या ठिकाणी. जे सुगरणचं घर असतं तिला खोपा असं म्हटलं जातं. सुगरणीच्या घराला काय म्हटलं जातं? खोपा असं म्हणतात. जे कोंबड्याचं घर आहे त्याला कुराडे, इथं कुराडे झालंय पण ऍक्च्युली तो शब्द काय आहे? कुराडे असं म्हटलं जातं. तर कोंबड्याच्या घराला कुराडे असं म्हणतात. कोळी, कोळीचं जे घर असतं ते जाळं असतं पहा. तुम्ही कधी जंगलामध्ये किंवा झाडां शेतामध्ये सुद्धा हे पाहिलं असेल. त्याच्यानंतर घोडा, घोड्याचं जे घर घर आहे त्याला तबेला किंवा पागा असं म्हटलं जातं. दोन नाव आहेत. घोड्याच घोडा ज्या ठिकाणी बांधला जातो, ठेवला जातो त्याला तबेला पण म्हणतात आणि पागा असं सुद्धा म्हटलं जातं. जे घुबड आहे, घुबडाचं जे घर आहे त्याला ढोली असं म्हणतात. त्याच्यानंतर जे पोपट आहे, पोपटाचं जे घर आहे त्याला दोन नाव आहेत, एक आहे ढोली आणि दुसरं आहे पिंजरा. म्हणजे ढोली हे जे घराचं नाव आहे ते दोन पक्ष्यांचं आहे, एक आहे घुबड आणि दुसरं आहे पोपट. मधमाशी यांचं जे घर आहे त्याला पोळे असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर जे पक्षी आहेत, पक्ष्यांच्या घराला घरटे असं म्हणतात. जो माणूस आहे, माणसाच्या घराला घर असं म्हटल्या जातं. तर आपण ना जर तुम्हाला सरळ सेवा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्यायचा असेल, एकाच कोर्समधून सरळ सेवेच्या सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी तुमची होऊन जाईल. तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि सरळ सेवा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठल जोशी हे आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.